सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. जसं की काल दिवसभरात तुमच्यापर्यंत अतिशय महत्त्वाच्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोच केलेल्या होत्या आणि आज सकाळीसुद्धा बॅट्समनच्या जे काही पूर्ण विश्लेषण आहे जी आरचा, की काही जे आर चुकलेला आहे तो थोडाफार सुधारित होऊन आज संध्याकाळी किंवा उद्या संध्याकाळीपर्यंत तो पूर्णपणे चेंज होऊन येणार आहे, लक्षात ठेवायचं. त्याच पद्धतीनं एकंदरीत आजचा विषय अशा पद्धतीनं आहे की पोलीस कॉन्स्टेबल किती तारखेपर्यंत हॉल तिकीट आलेत, एकंदरीत किती मुलांचं फिजिकल पूर्ण होणार आहे, त्याच पद्धतीनं त्यांचं हॉल तिकीट कधी येणार किंवा राहिलेले हॉल तिकीट कधी येतील, त्याच पद्धतीने वेळापत्रक कधी येईल, त्याच पद्धतीने बॅट्समनचं किती मुलांचं हॉल तिकीट आलेले आहेत किंवा किती मुलांचं वेळापत्रक आलेलं आहे, त्यांचंसुद्धा हॉल तिकीट कधी येईल, याचं संपूर्ण विश्लेषण आजच्या आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सुरुवातीला एक विनंती करतोय की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच अपडेट तुम्हाला वेळोवेळी भेटत राहील. काल दिवसभरात काल दुपारनंतर जसं मी अगोदर सांगितलं होतं त्याच पद्धतीनं बॅट्समनचं जे काही हॉल तिकीट आहे ते हॉल तिकीट यायला सुरू झालं. त्याच पद्धतीनं जे काही पोलीस कॉन्स्टेबलचं उर्वरित शेवटच्या सत्रातील जे काही हे आहे फिजिकलचं शेड्यूल आहे ते आलेलं होतं, म्हणजे सत्र आलेलं होतं. पाचव्या सत्रातील हॉल तिकीट हे सुरू झालेलं होतं यायला. अशा पद्धतीनं काल त्या गोष्टी झालेल्या होत्या. काल संध्याकाळी लेट सव्वा दहा साडे दहा वाजता बॅट्समनचं वेळापत्रक पडलेलं होतं. बॅट्समनचं वेळापत्रक काल संध्याकाळी लेट पडलेलं होतं, ते सुद्धा तुमच्यापर्यंत साडे दहा वाजता रात्री पावणे अकरा वाजता तुमच्यापर्यंत ते पोहोच केलेलं आहे. आज सकाळी पण त्याची इन्फॉर्मेशन तुम्हाला दिलेली होती. आता विषय अशा पद्धतीनं आहे की सर एकतीस ऑगस्टपर्यंत विषय अशा पद्धतीनं आहे की अकरा ऑगस्टपासून ते एकतीस ऑगस्टपर्यंत C P Mumbai police constable male candidate सुरू झालेला आहे कॉन्स्टेबलचं, बरोबर. त्यामुळे शेवटच्या सत्रापर्यंत मुलं किती झाली असतील, त्याच्या आधी मुलं किती होती, तर एकतीस ऑगस्टपर्यंत तब्बल दोन लाख सात हजार मुलांचं फिजिकल झालेलं आहे. तब्बल दोन लाख सात हजार मुलांचं फिजिकल पूर्ण झालेलं आहे. आणि आता उर्वरित जे घटक आहे ते एक सप्टेंबरपासून एक सप्टेंबरपासून ते डायरेक्टली सहा सप्टेंबरपर्यंत जे काही फिजिकल आहे त्याचं वेळापत्रक आज येऊन जाणार. कालपासून त्याचं हॉल तिकीट यायला सुरू झालेलं आहे. तर जवळजवळ शेवटच्या सत्रातील सत्तर ते पंच्याहत्तर हजार मुलं पकडली तर एकंदरीत दोन लाख पंच्याहत्तर हजार ते दोन लाख ऐंशी हजारपर्यंत सी पी मुंबई पोलीस कॉन्स्टेबलचं जे काही फिजिकल आहे ते मुलांचं पूर्ण होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. आणि तिथं तो पूर्ण स्टॉप होईल, ते ग्राउंड तिथं पूर्ण स्टॉप होईल. आणि एकंदरीत C P Mumbai police constable अकरा जुलैपासून सुरू झालेले ग्राउंड हे दिनांक सहा सप्टेंबरला पूर्ण होईल याची नोंद घ्यायची आहे. सहा सप्टेंबरला पूर्ण होईल याची नोंद घ्यायची आहे. आणि एकंदरीत दोन लाख पंच्याहत्तर ते दोन लाख ऐंशी हजारपर्यंत C P Mumbai police constable male candidate फक्त शिपाईसाठी दोन लाख पंच्याहत्तर ते दोन लाख ऐंशी हजारपर्यंत हे अर्ज आले होते फक्त एका घटकासाठी. एवढं विचार करायचं, समजलं. तब्बल पाच लाख एकोणसत्तर हजारपैकी जवळजवळ पावणे तीन लाख अर्ज हे फक्त आणि फक्त C P Mumbai police constable male कॅन्डिडेटचे होते, एवढं विचार करायचं.
मेल कॅन्डिडेटसाठी तब्बल पावणे तीन लाख अर्ज हे पाच लाख एकोणसत्तर हजारपैकी आलेले होते, एवढं लक्षात ठेवायचं. त्यानंतर खूप महत्त्वाचा की सर हे आले हॉल तिकीट आलेत, पण उर्वरित हॉल तिकीट कधी येतील? काही मुलांचे प्रश्न पण होते की सर हॉल तिकीट यायला नाही येत, कसं येणार वगैरे वगैरे. तर त्यांना परत एकदा सांगतोय, काही मुलांचं काल मी डाउनलोड करून दिलं स्वतः, त्यांना डाउनलोड करता येत नाहीये. मी वारंवार सांगतोय तुम्हाला कशा पद्धतीने हॉल तिकीट डाउनलोड करायचे असतात. ठीक आहे, आता जवळजवळ कालच मी जेव्हा व्हिडिओ बनवला होता तीन चार तारखेपर्यंत हॉल तिकीट आलेले होते. नंतर मला सहा तारखेचे पण हॉल तिकीट मी स्वतः डाउनलोड करून दिलेले आहेत. तर एक विनंती करतोय की ज्यांचं ज्यांचं वेळापत्रक राहिलेलं आहे त्यांनी एक काम करायचं, आज दिवसभरात तुम्हाला ते हॉल तिकीट येऊन जातील सर्वचे सर्व विद्यार्थ्याचे. जवळजवळ सत्तर हजार ते पंच्याहत्तर हजार किंवा नियर अबाउट सहासष्ट सदुसष्ट हजार असं वगैरे बरोबर जे मुलांचं वेळापत्रक आहे C P Mumbai police constable त्यांचं आज दिवसभरात हॉल तिकीट येऊन जाणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. आता शेवटच्या टप्प्यामध्ये कोण आहेत हे सगळ्यात विषय महत्त्वाचा आहे. तर शेवटच्या टप्प्यामध्ये समांतर आरक्षणाची जी मुलं आहेत ती जास्तीत जास्त करून असणार लक्षात ठेवायचं. समांतर आरक्षणाची जी मुलं आहेत ती शेवटच्या टप्प्यामध्ये असणार याची नोंद घ्यायची आहे. काही मुलांचं अगोदर पण ग्राउंड झालेलं आहे, पण आता सगळ्यात जास्त समांतर आरक्षणाच्या मुलांचं फिजिकल या शेवटच्या टप्प्यामध्ये होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. समजलं काय म्हणतोय? त्यामुळं पोलीस कॉन्स्टेबलचं ग्राउंड कधी संपेल, त्याचं हॉल तिकीट कधी येईल वगैरे वगैरे सगळ्या सूचना तुम्हाला दिलेल्या आहेत. आणि आता महत्त्वाचं म्हणजे हॉल तिकीट डाउनलोड करता येत नाही मुलांना, तर तुम्हाला सांगतो तुमचा आवेदन अर्ज आवेदन अर्ज टाकायचा आहे, कोणत्याही गॅपमध्ये टाकायचा नाही, स्पेस द्यायचा नाही आहे. त्याला सोबतच जोडून तुमचे जन्मदिनांक टाकायचे आहे. दोन दोन चार डिजिट पाहिजेत, दोन डिजिट दोन डिजिट चार डिजिट, म्हणजे तुमच्या जन्माचे दोन डिजिट पाहिजेत. सिंगल डिजिट असेल तर झिरो टाका त्याच्या अगोदर आणि मग तुमचा डिजिट टाका. Then तुमचा मंथ असेल तर मंथला पण त्याच पद्धतीने टाकायचं आहे. तर सिंगल डिजिट मंथ असेल तर त्याच्या अगोदर झिरो टाका आणि तुमच्या हे आहे इयर जे आहे, वर्ष जे आहे तर दोन चार अंकीच असते, दोन हजार दोन, दोन हजार चार, एकोणीसशे त्र्याण्णव, चौऱ्याण्णव अशा पद्धतीने सगळ्या गोष्टी असतात, एवढं लक्षात ठेवायचं. ठीक आहे, तर तुम्हाला हॉल तिकीट सुद्धा कसं डाउनलोड करायचं हे पण तुम्हाला मी सांगितलेलं आहे. आता आपण येऊयात बॅट्समनकडे. बॅट्समनचं काल वेळापत्रक आलेलं होतं आणि बॅट्समनसाठी एकंदरीत आज सकाळी पूर्ण विश्लेषण व्हिडिओ तुमच्यापर्यंत दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये जवळजवळ सात हजार तीनशे अठ्ठेचाळीस अर्ज हे एकट्या बॅट्समनसाठी आलेले आहेत. सात हजार तीनशे अठ्ठेचाळीस अर्ज हे एकट्या बॅट्समनसाठी आलेले आहेत आणि याच्यामध्ये जवळजवळ तेवीसशे अर्ज हे मुलींसाठी अगोदर झालेला आहे ग्राउंड. सात हजार तीनशे अठ्ठेचाळीस मुली मुलांसाठी आणि तेवीसशे अर्ज हे मुलींसाठी आलेले होते. आणि एकंदरीत बघायला गेलं तर एकट्या बॅट्समनसाठी पूर्ण मुंबईसाठी मुलं मुली मिळून दहा हजार अर्ज आले होते, कमीत कमी दहा हजार अर्ज आले होते, एवढं लक्षात ठेवायचं. ठीक आहे, सो हा झाला बॅट्समनचा विषय. बॅट्समनचं ग्राउंड हे सात तारखेला होणार आहे एकाच दिवसात. त्याच्या अगोदर त्यांनी जरासं जे हे आहे जी आर आहे तो कालचा जी आर चुकवलेला आहे. चौदा मुलं सहा तारखेला दिलेले आहेत, त्यातली चौदा मुलं ही सहा सप्टेंबरला दिलेली आहेत आणि पंधरापासून ते सात हजार तीनशे अठ्ठेचाळीस पर्यंतचे जे काही मुलं आहेत ती मुलं ही सात तारखेला घेतलेली आहेत. त्यामुळं आणि जे आरच्या पहिल्या पेजमध्ये त्यांनी सांगितले की बॅट्समनचं वाद्यवृंद भरती जे आहे त्याचं फिजिकल हे सात तारखेपासून सुरू झालं आहे किंवा सात तारखेला होणार आहे म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. मग सहा तारखेला कसं काय ग्राउंड दिलं चौदा मुलांचं, ते थोडंसं मिस्टेक झालेलं आहे. तिथून पुढे ते चेंज होईल. आज संध्याकाळपर्यंत तो चेंज होऊन उद्या संध्याकाळपर्यंत येऊन जाईल. त्याची रितसर इन्फॉर्मेशन वरती मी देणार आहे, त्यामुळे टेन्शन काय घेऊ नका. जे चौदा मुलं आहेत पहिला त्यांनी टेन्शन घेऊ नका, ते चेंज होऊन येणार आहे. आणि चौदा तारखेला सॉरी सात तारखेला तुमचं ग्राउंड हे एकाच दिवशी सर्व मुलांचं होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. C P Mumbai police constable बॅट्समनचं सुद्धा एकाच दिवसात हे सगळं होणार आहे. या मुलांचं सुद्धा हॉल तिकीट कधी येईल हा विषय आहे. काही मुलांचं हॉल तिकीट यायला सुरू झालेलं आहे आणि उर्वरित मुलांचं हॉल तिकीट कधी तारखेपर्यंत येईल तर एक दोन तारखेच्या दरम्यान दिनांक एक ते दोन तारखे दोन तारखेपर्यंत तुमचं हॉल तिकीट हे ऑफिशियल येऊन जाईल. वाद्यवृंद भरती म्हणजेच तुमचं बॅट्समनचे जे वेळापत्रक आहे ते आलेलं आहे, त्यासोबत तुमचं हॉल तिकीटसुद्धा येऊन जाणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे एकंदरीत दोन लाख पंच्याहत्तर ते ऐंशी हजार अर्ज हे एका पोलीस कॉन्स्टेबल घटकामध्ये मुलांचं आलेलं होते आणि मुलींचं भरपूर प्रमाणात सत्याहत्तर हजार समथिंगपर्यंत अर्ज आलेले होते. अशा पद्धतीनं हे संपूर्ण विश्लेषण अगदी चौदा तारखेच्या जी आरपासून, चौदा तारखेच्या संच कार्यान्वित करण्याच्या जी आरपासून, परिपत्रकापासून ते आत्ताच्या कालच्या जी आरपर्यंत म्हणजे अठ्ठावीस तारखेच्या जी आरपर्यंत सगळे जी आर अगदी नोट डाऊन करून त्याचे नोट्स काढून तुमच्यापर्यंत पूर्ण डाटा हा आपल्या चॅनलकडून वारंवार देण्यात येत येतो, लक्षात ठेवायचं. त्यामुळं या गोष्टी ह्या ऑफिशियल आहेत, याची नोंद घ्यायची आहे. त्याचबरोबर ज्या काही गोष्टी मगापासून सांगितल्या की पोलीस कॉन्स्टेबल असेल, त्याचं हॉल तिकीट असेल, त्याच पद्धतीनं वेळापत्रक असेल किंवा एकंदरीत पूर्ण झालेली संख्या असेल, त्यानंतर बॅट्समनचं पण सांगितलं, चालकचं पण त्याच्या आधीच सांगितलेलं आहे आणि उर्वरित घटक आहे तो म्हणजे कारागृह. या कारागृह भरती त्याच पद्धतीनं आतापर्यंत टोटल किती मुलांचं फिजिकल, मुलं मुली या सगळ्या गोष्टी मिळून एकोणीस जुलैपासून ग्राउंड चालू झाल्यापासून मुली सगळ्या घटक, मुलींचं सर्व घटक, त्याच्यामध्ये कॉन्स्टेबल, त्याचबरोबर चालक, त्याचबरोबर बॅट्समन आणि कारागृह मुली या चार घटकांची इन्फॉर्मेशन आणि त्याच्याचबरोबर मुलांचं कॉन्स्टेबल, चालक, बॅट्समन आणि कारागृह हे सगळेच्या सगळे घटक मिळून किती जागा पूर्ण किंवा किती आवेदन अर्ज आलेले आहेत, किती मुलांचं ग्राउंड येणार आहे आणि त्याचबरोबर एकट्या कारागृहासाठी किती ॲप्लिकेशन अर्ज असणार आहेत हे पण तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. एकट्या कारागृह मुंबईसाठी मुलांसाठी किती आवेदन अर्ज आलेले असतील हे पण तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि त्याचबरोबर इतर जी महत्त्वाच्या सूचना आहेत की पहिल्यापासून ते आतापर्यंत तब्बल किती लाख मुलांचं फिजिकल पूर्ण झालेलं आहे याचं सुद्धा संपूर्ण विश्लेषण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये हे ऑफिशियल येणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं मुलांचे जे प्रश्न होते त्यांचं पहिला कव्हर करून आता आपण पुढच्या व्हिडिओकडे जाणार आहे. त्याच पद्धतीनं आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक विनंती करतोय कळकळीची की या हार्डवर्कसाठी आपण एक काम करायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता चेक करायचं आहे चॅनलला सबस्क्राईब केले की नाही केले, नसेल केलं तर पटकन करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपला टेलिग्राम चॅनलची ग्रुप, त्याचबरोबर आपला व्हॉट्सअपचा ग्रुपसुद्धा आहे, दोन्हीची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. तिथे जाऊन तुम्ही तो ग्रुप, दोन्ही ग्रुप जॉईन करायचे आहे की जिथे आपण मोफत आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय, स्टेट लेवलच्या ज्या काही चालू घडामोडी आहेत त्याचे सिरीज आपण घेतोय, लाईव्हला पण घेतोय आणि पोलच्या स्वरूपात सुद्धा घेतोय. त्याचा सुद्धा फायदा तुम्हाला येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये किंवा येणाऱ्या अपकमिंग ज्या काही एक्झाम असतील त्या एक्झामसाठी चालू घडामोडी हा घटक खूप महत्त्वाचा असतो, समजलं? सो त्याचीसुद्धा मोफत सिरीज आपण चालू केलेली आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल तर एक विनंती करतोय, फक्त तीन स्टेप करायचे आहेत, तीन स्टेज करायचे आहेत. एक चॅनल सबस्क्राईब, दोन टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि तीन व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायचे. ह्या तीनच गोष्टी करायच्या आहेत. तुम्हाला सगळ्या गोष्टी डे बाय डे नोटिफिकेशनद्वारे किंवा ग्रुपमध्ये सुद्धा लिंक पाठवतोय, लाईव्हच्या ग्रुपमध्ये सुद्धा लिंक पाठवतोय, सगळ्या गोष्टी तुम्हाला ग्रुपमध्ये मिळत राहतात. त्यामुळे तिथं जाऊन तुम्ही तो पटापट जॉईन करायचा आहे, समजलं? सो शेवटी वाद्यवृंद भरती असेल आणि शेवटच्या सत्रातील पाचव्या सत्रातील मुलांना सी पी मुंबई पोलीस भरतीच्या कॉन्स्टेबलसाठी आपल्या चॅनलकडून फिजिकलसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. एक लक्षात ठेवायचं, येणाऱ्या पंधरा तारखेच्या आत येणाऱ्या पंधरा तारखेच्या आतमध्ये सगळ्याच्या सगळं पूर्ण होऊन जाणार आहे. येणाऱ्या पंधरा किंवा बारा तारखेच्या आतच, येणाऱ्या पंधरा पंधरा तारखेपर्यंतच म्हणा, पंधरा तारखेपर्यंत सगळे घटक सी पी मुंबई पोलीस भरती पूर्ण होऊन जाणार आहे, त्याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं लेखीला मात्र कमी वेळ आहे. जो मी गेले दहा ते पंधरा दिवसापासून सांगतोय की लेखीला कमी वेळ आहे, लेखीला कमी वेळ आहे. ग्राउंड पन्नास मार्काचं आहे, लेखी शंभर मार्काचे आहे. तयारी करत असताना कशी करायची आहे, अजून पण तुमच्याकडे थोडेसेच दिवस शिल्लक आहेत, त्यामुळे सिरियसली घ्या. मी गोष्टी सांगतोय त्या सिरियसली घ्या, लक्षात ठेवा, तुमची प्रगती होईल, परिणामी तुम्हाला तुमची वर्दी भेटेल, समजलं? यासाठीच सगळ्या गोष्टी हे तडफडीनं चालू आहे तुमच्यापर्यंत, ठीक आहे. सो आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्हा सर्व विद्यार्थ्यांना मी शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.